Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Deepali आणि आदित्य पूर्व आणि सुशीलची आई. हॅपी बर्थडे झालेला आई साहेब. Happy birthday to you.
पहिले खाते.
डॉक्टर अपूर्वाच्या आईला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आप- आदित्यच्या आईला हार्दिक शुभेच्छा. आणि आमच्या ए, मी मी झाकलो गेलो बघ. आ, बघितलं कसं मुद्दाम केलं?
घेतला घेतला घेतला.
मला माहिती आहे ते. आधी माझे आपू, माझे बाळ, आपू माझे बाळ. अपुरा, तुझ्या मम्मीचे शेहेचाळीस वर्ष पूर्ण झाले. Mummy is forty six year old now. Tomorrow she will forty seven year starting. बार ते ओवळ, तुला ओवळ नाही का?
हॅलो हलवा.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. जरा टिळा ना, टिळा, हळद कुंकू आणा. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Deepali, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Deepali, happy birthday to you. टोप्यांना मला मला टोप्यांना कुठले तर असेल, कुठे तर असेल बघ, रामकृष्ण हरी. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
अरे, इथलं पांढरं.
Happy birthday to you. या मशीनवर आहे बघ. Happy birthday to you. Washing मशीनवर happy birthday dear Deepali, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Deepali, happy birthday to you. Stop कर ना.